हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत आषाढ निमित्त गुळाच्या बाजरीच्या कापण्या. त्यासाठी साहित्य बाजरीचं पीठ 2 वाट्या घेतले आणि बेसन पीठ. तर याच्यासाठी आपण बाकी साहित्य बघू. गूळ, बडीशेप, सुंठ पावडर, मीठ आणि तीळ. तर आपण सुरुवात करू. तर आपण गूळ घेतला, एका वाटीला थोडा कमी आहे. त्याच्यात आपण पाणी टाकू. आपल्याला याचा पाणी असं पाक नाही करायचा, गूळ वितळून घ्यायचा. तर आपण गॅसवर ठेवू. आता आपला गूळ वितळलाय. आता आपण एक पीठ मळून घेऊ. त्याच्यात 2 चमचे तेल टाकू. गरम करून टाकायचे, म्हणजे काय होतं, खुसखुशीत होते ते. तर तेल गरम होत तर आपण याच्यात साहित्य मिक्स करून घेऊ. तीळ टाकून घेऊ ह्याच्यात. अर्धे तीळ याच्यात टाकायचे, अर्धे वरतून लावायला ठेवायचे. बडीशेप, सुंठ पावडर आणि थोडं चवीला मीठ मिक्स करून घेऊ. सगळं सगळं एक कसं सुक्या पिठात सगळं मिक्स केलं, सगळं व्यवस्थित मिक्स होतं. ते आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झाले, आपण त्याच्यात टाकून घेऊ आता हे तेल. मिक्स करू, चमच्याने मिक्स करायचं, हाताने मिक्स करायचं नाही, कारण हाताला चटका बसू शकते. तापलेले तेल असते, चमच्याने व्यवस्थित आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. ते गुळाचं पाणी थंड झालं असं आता आपण हे पीठ मळून घेऊ. आता आपण थोडं थोडंच टाकून घेऊ, लागेल तसं टाकायचं, थोडं थोडं टाकून मळून घेऊ.
काही खडा कचरा काही असलं तर जात नाही पिठात. आपलं आता पीठ मळून झालं आहे चांगलं. घट्टसरच मळायचं थोडं, असं एकदम पातळ नाही मळायचं. मग काय होतं, लाटताना ते पीठ अगोदरच गुळाने चिकट असते ना, मग ते चिकटत आहे. त्याच्यामुळं असं थोडं घट्टसर मळून द्यायचं. आता हे आपण 5 मिनिट भिजून ठेवू आणि एवढं पाणी उरलं आहे. असं आपण याचा पिठाचा अंदाज लावू शकत नाही. काही पिठाला असं पाणी भरपूर शोषून घेतं आणि काही पीठ असतं की पटकन चिकट होतं. त्याच्यामुळं थोडं अंदाजानं थोडं जास्तच पीठ पाणी पाणी करायचं, उरलं तरी काही हरकत नाही. आता याला आपण 5 मिनटं असं झाकून ठेवू. आपलं पीठ भिजले, 10-15 मिनटं आपण चांगलं भिजून दिले. आता आपण याला लाटून घेऊ. आपण याला सुकं पीठ लावणार नाही, थोडा तेलाचा हात लावून लाटून घेणार आहेत. आपली पोळी लाटून झाली. आपण साईड आपण कट करून घेऊ. एवढी जाड करायची, जास्त पातळ नाही करायची. मग जास्त पातळ केली की मग काय होतं, कडक होत्या. त्याच्याने एवढीच जाड ठेवायची. जास्त जाड ठेवल्यावर मध्ये असं कच्च्यापणासारखं वाटते आणि पातळ केले तर कडक होते. त्याच्याने पातळ नाही करायचे. आणि आता सगळ्या कट करून झाल्यात. आता आपण तळायला टाकू. आपलं तेल अगोदरच गरम करायला ठेवलं, तेल गरम झाले तर आपण तळून घेऊ. हाताने टाकायचे नाही अशा उलथण्यावर, नाही तर मग झाऱ्यावर घेऊन टाकायच्या. म्हणजे काय होतं, हातावर तेल उडत नाही.
आपण हे तळल्यात आपले, तर आपण हे काढून घेऊ. त्याच्यावर आपण असे हे खालच्या साईडला आपण आता हे तिकडे लावायचे असे, त्याला चिकटे ते तळताना लाटताना, आणि वरतून लावायची आणि मग नंतर लाटायची. हे आपण अशी लाटून घेऊ. चला किचन आईच्या मधल्या बाजरीच्या गुळाच्या कापण्या आषाढ निमित्त तयार झाल्या. अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.